आणि एक नंबर व्ह्यू वाटतं बघा, कसलो धबधबा वाटता बघा. ही दर्या नाही तर खूप खोल हा, 100 फूट वाटता, एवढा खोल आहे इथं उंचा तो बघा. तो धबधबा बघा, मस्त व्ह्यू आहे, एक नंबर वाटतं. ह्या ब्रिज आता बघा ट्रान्सपरंट. आणि ह्यात जा पाणी आहे त्या नापणे धबधबा त्या ठिकाणी जातात, तसंच धरणाचं वगैरे पाणी जातं. आणि हे बघा, हे जमिनीच्या खालून पाणी वाहत आहे बघा, हे जरी असं ते जमिनीच्या खालून असतात. आणि इथं वर्षभर असं पाणी असतं, वाहत असतं इथून पाणी. आता आम्ही गगनबावडा रोडपासून आतमध्ये चालला, वैभववाडीत असं. आणि इकडे उभा ह्यो धबधबा इकडे आहे, नापणे धबधबा. तर आम्ही सरळ चालला, इथून आमका 4.5 किलोमीटर दाखवता. तर जाऊया. रेल्वे स्टेशनचं पण इकडेच आहे ना, 1 किलोमीटर, तो पण दाखवता. वैभववाडीचं रेल्वे स्टेशन खडे आहे, खायच्या बाजू का? या बाजू का? हे ह्या बाजूक रेल्वे स्टेशन वैभववाडीचा. का बघा इथून दिसता पूर्ण.
आपल्या.
आपणा काय जायचा सरळ?
राईट मार.
थांबा. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या Konkan Parivar MH07 चॅनलवर आपला स्वागत असा. तर मंडळी आज आपण वैभववाडीत इलो. वैभववाडीत येण्याचं कारण की आपण सध्या धबधबे वगैरे फिरतो, पावसाचे दिवस आहेत आणि धबधबे फिराकच होय. तर माझे मित्र आणि आम्ही इलो धबधबे फिरासाठी. आम्ही आज नापणे धबधबा फिरासाठी इलो. तर आता आपण नापणे शेर्पे धबधबो जातलो बघूसाठी. तर हे बघा इथं बॅनर वगैरे लावलेलो असा, हे बघा. आणि इकडे वैभववाडी रेल्वे स्टेशन आहे. तर आपल्या नापणे शेर्पे धबधब्यासाठी येऊचं असं तर वैभववाडी रेल्वे स्टेशन म्हणजे जवळ आपल्यासाठी एखाद किलोमीटर आहे, इथून बरा पडताला. जर बसने वगैरे यायचं असं तर वैभववाडी आपल्या डेपो तिथून येऊचा लागत. बस म्हणजे तिथून आपल्या 15-20 किलोमीटर आहे नापणे शेर्पे धबधबो. तर आता आम्ही तिकडे जातो धबधबोसाठी. पाऊस पण आता जरा जरा चालू झालो. तर हे बघा, ह्यो आपला आज गाईड असतो इथलोच हा, गंधार मुरकर, आणि ह्यो माझा मित्र ज्याका मी घेऊन इलो घोडगे. चला आता आपण जाऊया, पाऊस पण येता आणि धबधब्याची मजा घेऊया, बघूया कशा प्रकारे आहे. आज सोमवार आहे, एवढी गर्दी नसतरी, पण आम्ही कसं गर्दी नसतरी म्हणूनच आजच्या दिवस आम्ही ठरवलं. तर चला आता जाऊया, गाडी वगैरे येते चल. आणि वैभववाडीत म्हणजे ना हे कसं कोल्हापूर साईडला पडता, कोल्हापूर साईडला पडल्यामुळे ना इकडे ऊस वगैरे केलं जातं.
वर घ्या मला
हे बघा आणि ऊस वगैरे आहे. आणि माझ्या मित्राचं पण ऊसाचं मळ मोठं मोठं, मग ते ऊस वगैरे एका साखर कारखान्यात वगैरे देतात, पाठवून देतात. हे बघ केवढं ऊस वगैरे लावलेलो आहे बघा. तर कधी लावलेलो हा?
जानेवारी.
कधी?
फेब्रुवारी पासून असणार, जानेवारी फेब्रुवारी.
आता तोडणी कधी येते याची?
डिसेंबर.
डिसेंबरमध्ये तोडणी येते.
इकडून येताना जेव्हा आतमध्ये आपण येतो नापणे धबधब्याकडे जाताना तेव्हा ना वळणा वगैरे बरीच जाते, त्याच्यामुळे गाडी जरा सावकाश चालवू पाहिजे. येताना माका बरीच आता टर्न भेटायला लागले. रस्तो जरा आतमध्ये डोंगर भागातलो जरा टर्न वगैरे जास्त वळणा वळणाचा रस्तो, त्याच्यामुळे जरा स्पीड जरा लिमिटमध्ये गाडी चालवताना वगैरे. तर मंडळी आता आम्ही धबधब्याच्या ठिकाणी पोचलो. तर आम्ही इथं आता गाडी वगैरे पार्क करतो. इथं काय हॉटेल वगैरे असतात काय
रिसॉर्ट आहे
राहण्यासाठी आहे ना, रिसॉर्ट वगैरे आहे ना?
चाललंय.
सध्या काय बंद हा? रेनकोट काढ भाई सर. हयसू ना आपल्या कसं जायचं काय
ना खालचं धबधबा तिकडनं पण व्ह्यू भारी दिसतात.
इकडून? मग पहिल्यांदा काय जाऊया धबधब्यावर की असं हे करू जाऊया?
जंगलात जातो.
तर गाईड आपला असा ह्या ट्रान्सपरंट ब्रिज आहे ना इकडे, तिकडून आहे ना.
तिकडं थैना ब्रिज आहे खालचा.
आता आम्ही पोचलो. आता हे बघा मेन एंट्रन्स म्हणजे इथून जायचं आपण आतमध्ये धबधबा बघूसाठी. तर आता आम्ही चाललो. चला रे चला, आपलं गाईड आहे. चल भाई तू पुढे लाग, आमका सांग कसं काय. चला पाऊस लागलो अरे बरोबर, खदूळ पाणी हा. तर म्हणजे आता ह्या कधी ह्या आताच झाला ना ट्रान्सपरंट ब्रिज, हल्लीच झाला ना, आताच पूर्ण आला.
हो आता महिन्यात
तर म्हणजे बघा धबधब्याच्या वरती ना ट्रान्सपरंट काचेचा ब्रिज बांधलेला आणि मस्त ब्रिज वाटतंय बघा वरसून. आणि याचा आताच काम झालेला हल्लीच, 1-2 महिने झाले असं की एक 15 दिवस फक्त झालेलं काम झालेला, सारे काम झालेलं आहे इथला.
15 दिवस झाले.
तर आता आपण जाऊया. त्याचा अजून ब्रिजचं थोडंफार काम चालू आहे बऱ्यापैकी. आणि हे बघा तो धबधबा आहे जिथं आपण आंघोळ वगैरे करण्यासाठी हे करू शकतो. तिथं अजून एक खालती धबधबा आहे ना, ह्यो छोटो धबधबा इथं आंघोळ वगैरे करण्यासाठी, पण सध्या पाऊस वगैरे आहे त्याच्यामुळे काय इथं आंघोळ वगैरे करू शकत नाही. पण ह्यो धबधबा ह्यो 12 महिने धबधबा वाहत असता ह्यो धबधबा हो. त्याच्यामुळे मे महिन्यात वगैरे इथं आंघोळ वगैरे केली जातात, बरेच लोक असतात. आणि हो बघा ह्यो नापणे मधले हो बघा नापणे शेर्पे धबधबा म्हणतो तो सगळ्यात मोठा धबधबा आहे ह्यो. याची उंची किती हा, किती खोल आहे हो,
भरपूर खोला.
याची हाईट किती आहे याची, पाणी पडता आधी तर याची हाईट इकडच्या साईडची बघू गेला उंच हाईट असा तिशी 30 एक फूट हा, आणि इकडे थोडे 20 एक फूट उंचावरून पडता जो धबधबा कोसळता. हे बघा आज तेवढे गर्दी नाही कारण आज सोमवार हा, त्याच्यामुळे कसं सुट्टी वगैरे नसल्यामुळे बरेच लोक आज नाहीत.
आणि हा ट्रान्सपरंट म्हणजे काचेच्या ब्रिज आहे, त्याच्यावरतून बघा कसं वाटतं बघा पाणी वगैरे, एक नंबर बघा, भारी वाटतं एकदम. खंयसून येयला तुम्ही?
मी सेल्फच
कितले जा
फिरायला आलो असं.
फिरा गेला म्हणजे मुंबईचे आहात काय?
हे मुंबईत होतं शेल्फे
ते वगैरे येत असत ते मित्र आहेत की कसं काय फॅमिली तुम्ही?
आहे.
पहिल्यांदा गेलेत की येतात म्हणजे येतात, मग माहिती असतं इथं बऱ्यापैकी.
येत
मे महिन्यात अजून मजा असते ना इथं.
मे महिन्यात तिथे पोहायला बिहायला भेटतात.
काय काय
मे महिन्यात तिथे पोहायला भेटतं. आता तर नाही, आता तर बंद आहे.
आता पाणी वगैरे जास्त आणि आज पाऊस लागला वाटतं, भरपूर पाऊस लागला.
हा, काल काल रात्री पाऊस होता.
अजून काय इथं बघण्यासारखं अजून इथं?
अजून तर इथे मंदिरं बिंदिरं आहेत.
मंदिर
वैभववाडी स्टेशन आहे जवळ.
वैभववाडी स्टेशन आहे ना इकडे.
वैभववाडी स्टेशनवरून जवळ.
जर आपण पावसात वगैरे इलो ना तर इकडे धबधब्यात तिकडे जाणार खूप रिस्क आहे, खूप म्हणजे खूप रिस्की आहे. कारण ह्याच्यात ना बरेच जण बुडून वगैरे मेलेले असतात, त्याच्यामुळे खाली जायचं कोणी रिस्क घेऊचीच नाही. जर इलात ना धबधबा फक्त आनंद घ्यावा निसर्गाचो, मस्त वाटता. इथून जर बघितलं तर भारी वाटतं व्ह्यू. जर आपणाक जर अंघोळ वगैरे करूची असली तर आपल्या ह्या साईडने बघा ह्या असा, पण सध्या तरी नाही, कारण सध्या कसं पाणी वगैरे जास्तच जातं तसं बघू लागतं. हे बघा छोटे छोटे धबधबे, ह्यो पहिलो धबधबा छोटो धबधबा लागता, त्याच्यानंतर ह्यो बघा ह्यो एक धबधबा लागता आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा धबधबा तो. तर आता आपण ना त्या साईडने तिकडून बघू भेटतो ना व्ह्यू कसं होतो, तिकडून तिकडून बघू गावतो ना.
हा भाऊ आता.
मग आता आपण ना त्या साईडने वरून जाऊया आणि वरून बघूया धबधबा कसं वाटतं तो, एकदम भारीमध्ये वाटतलो. किती कोसळता तो बघूया, कसा पाणी पडतं तो बघूया. आणि आज कसा पाऊस वगैरे होता त्याच्यामुळे सध्या पाणी खदूळ पाणी आहे.
पाऊस इलो.
तो बघा ह्यो छोटो धबधबा असा तो, इथं मी थोडा खाली उतराण इलाय. आणि अजून एक वरती पण वरती एक ब्रिज आहे, तिथून गाड्या वगैरे जातात. हे बघा धबधब्याचं पाणी बघा, मस्त वाटतं, भारी कोसळताना. मे महिन्यात तर अजून भारी वाटत असताना, कारण हे वर्षभर चालू असतं. आणि ह्यो धबधबा वर्षभर असण्याचं कारण म्हणजे ना वरती एक डॅमचं पण वगैरे काम चालू आहे. आणि ना ह्या धबधब्यासाठी ना वरती एक उबाळे येतात आणि झरे वगैरे आहेत, त्याच्यामुळे ह्यो वर्षभर पाणी वाहत असतं. तर आता आपण ना इथला फिरण झाल्याच्या नंतर ना आपण तिकडे जाऊया आणि कशा प्रकारे ते उबाळे वगैरे असतात ना ते बघूया. ह्या ब्रिज आता आहे बघा, ट्रान्सपरंट ब्रिज.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता किती पाऊस आलाय, त्यामुळे आता आम्ही वरती आलोय.
तर आपण थोड्या दिवसात चालू वगैरे होय तिथला, अजून वरतून वगैरे काहीतरी करूचं असताना आणि एकदम व्ह्यू वगैरे भारी वाटतो. इथून जर बघू केला ना एकदम खतरनाक वाटतं. आता आपण इकडून पण बघून येईल, आता आपण त्या साईडने बघू कसं व्ह्यू दिसतो, कारण मेन धबधबा तिकडे आहे, तिकडे बघूया. तर आता आपण इथून ब्रिजवरून वगैरे धबधबे वगैरे बघितलं. तर आता आपण तिकडे आता जंगल भाग थोडंसं आणि तिकडून बघूया वरून कसं धबधबा तो मेन धबधबा असताना तो आपल्या बघूचो. तर आम्ही आता तिकडे चाललो, बघूया चला. मित्र वगैरे येतात. ए हय काय गंधार, कोणतं मंदिर हा? ह्या साईडला ना कोणतं तरी एक मंदिर बांधतात, नवीन मंदिराचं काम चालू आहे. तर आपण एकदा बघूया. छोटासा मस्त मंदिर वाटता, बराच अडचणीचा भाग हा. इकडून हे बघा हा मंदिर हा, जाऊक भेटत नाही. रोड त्या साईडने हा आणि तिकडून मंदिराकडे जाऊ का, पण काहीतरी काम चालू आहे सध्या. तिकडं जाऊ गाव त्याला, खालती आपण जाऊ गाव त्याला.
खालती नाही जातो.
हो केवढं खंयतून लांब दिसतो व्ह्यू, चांगलं दिसतो ना. बघूया आता आपण इकडून कसं व्ह्यू दिसता तो बघूया. आता इकडे चाललं, इकडे पहिले काहीतरी रिसॉर्ट वगैरे चालू होता, तर सध्या बंद आहे. आणि कसं ह्यो वर्षभर धबधबा असताना त्याच्यामुळे कसं मे महिन्यात वगैरे पर्यटक जास्त येतात, कारण बाकी काय आपल्या धबधबे बघूक भेटत नाही. पण हे वर्षभर धबधबा असल्यामुळे सगळ्या लोकांचं आकर्षण ह्या भागात असतं, वैभववाडी भागात. ह्यो धबधबा बघूक येतात लोक. इथं बघा, गाडी वगैरे लागल्या म्हणजे इथे लोक. सध्या झाडी वगैरे वाढली आहे, तेवढं दिसत नाही हवं तसं. पावसाळे दिवस आहेत, जंगल जाम झाला. हैसून जातात बरेच जण इकडे बघूसाठी येतात, पाय बी दिसतं सगळ्यांचे इलेले. आणि एक नंबर व्ह्यू वाटता बा, कसलो धबधबा वाटता बा. आणि ही दर्या ना ही तर खूप खोल हा, 100 एक फूट वाटता, एवढा खोल हा इथून उंचा तो भाग. तो धबधबा बघा, मस्त व्ह्यू आहे, एक नंबर वाट. हे धबधबे नक्की आपण फिरवू आहे, ते आनंद घेऊ आहे त्या ठिकाणाचा. कोकणात बऱ्याच आपल्याकडे धबधबे असतात, त्यापैकी नापणे धबधबा ना एकदम भारी आहे, मस्त आहे फिरण्यासाठी.
हे बघ मित्र इथलो आता माका माहिती वगैरे सांगता. तो म्हणता की जी कोंड हा ती खूप खोल कोंड हा, म्हणजे अजून कोणाक माहिती नाही की किती, तिचो अंदाज कोणाकच नाही की पाणी किती खोल असा. आता मे महिन्यात वगैरे इथं हय पोहत नाही ना कोण,
नाही कोणच नाही.
हय पण पोहक येत नाही. आणि तेव्हा त्या साईडला थोडं पुढे ना एक कटडो बांधलेला, धरण बांधतं त्यासाठी, म्हणजे त्या टाईपमध्ये पाणी अडवण्यासाठी थोडाफार केलेला. आणि या ठिकाणी ना बऱ्याच जणांचा मृत्यू वगैरे झालेला बुडून 4 वर्षापूर्वी, बरोबर ना. त्याच्यामुळे इथे येताना जरा काळजी घेऊ कोई, पाण्याचा अंदाज घेऊ कोई, उगाच पुढे पुढे जाता नाही. आणि सध्या पाऊस वगैरे जोरात आहे आपल्याकडे Konkan आत, आजच थोडं कमी आहे, आम्ही इथं बाहेर पडलो होतो. अजून काय अकडे कोणतं गाव वगैरे हा काय काय अकडे पूर्ण जंगल भाग हा, पूर्ण जंगल भाग आहे बा. रेल्वेचा कडे हा, रेल्वे तर त्या साईडला ना. इथून किती भारी वाटतं बघा, एक नंबर वाटतं. आता आम्ही ना जातो, कारण वर्षभर धबधबे वाहण्याचं तुम्हाला कारण दाखवतोय, कारण हयसर ना किती किलोमीटर आहे इथून आपल्या गावचा?
10 किलो.
10 किलोमीटर हा, 7-8 किलोमीटरवर आपल्या जायचं.
10 7-8 होईल.
तिथून ना उबाळे हे होतात आणि तिथून मग म्हणजे झरे, आणि त्या झऱ्याचं पाणी मग वर्षभर इकडे वाहत असता. तर आता बघू आम्ही चाललो, तर आता आपण तकडे जाऊया हे बघूसाठी. एक नंबर वातावरण, शांत धबधबा, निसर्गाच्या सौंदर्याचा सुधारलेलो, एकदम भारी. चला मित्रा विचारा कसा वाटला इथं किरांता ना एकदम
हा, एक लोकेशन एकदम छान हा, फक्त जरा चांगले सोयी वगैरे होते, कारण ते रिसॉर्ट बऱ्याचपैकी बंद.
सोय वगैरे होय ना, रिसॉर्ट हां बंद आहेत, म्हणजे इथं काहीतरी होय होतं आणि नाश्त्याची वगैरे काहीतरी सोय इले तर पर्यटक वगैरे येतात, आकर्षणाचं अजून मग हे होतं.
हा, म्हणजे पर्यटक जरा जास्त जर इले तर बरा.
आणि जरा कचरो वगैरे जरा स्वच्छता होईल, कारण इथं बघा कचरो बरंच टाक, जे लोक येतात ना ते कचरो वगैरे टाकून जातात, ह्या एक वाईट गोष्ट आहे इथली, ती एक सुधारूक होय. कचरो जरा कमी करू काय, ज्यांना जर कचरो वगैरे आणला तर घेऊन जाऊ काय कचरो वगैरे सोबत आपण.
सरळ चल रे.
स्ट्रेट स्ट्रेट होय, इथून सरळ जायचा.
हा.
दोरा वगैरे सोडलेली आहे. नाधवडे शेरपे, म्हणजे अकडे शेरपे गाव काय, शेरपे गाव अकडे हा,
स्मशानभूमी हा. हा. हा.
नाधवडे पण अकडे जिला काय हा.
हा. हा.
ह्यो खंयचो भाग आता आपण खंय हयच्यावरसून ब्रिजवरसून पाणी गेलेलं दिसतंय बघ.
महादेववाडी.
महादेववाडी, वैभववाडी, महादेववाडी ब्रिजवरसून पाणी जाता, छोटा ना ब्रिज, ते लगेच पाणी वगैरे येता. काय रे रस्तो ह्यो,
गाडी येतात, गाडी येतात.
तिकडे आरामात ये. मगाशी आपण खैसून कसे काय गेलो, तुमच्याकडे कसे काय त्या रोडने गेले होते? याच रोडने आम्ही मगाशी गेलो ना, तेव्हा बोर्ड वगैरे लागलेलो इथून आतमध्ये. बा तिकडे अकडे अकडे इथं कोणतं मंदिर हा?
माझे
महादेवाचं मंदिर आहे इथं.
महाराष्ट्र.
पूर्ण कातळाचा भाग आहे, गिऱ्याचा भाग आहे पूर्ण.
हा. देवगड सारखं.
तर आता आपण इलो ज्या ठिकाणी उमाळे वगैरे असत ते, हे बघा झरे असत, हे बघा इथं लिहिलेला बॅनर वगैरे लावलेला. चप्पल पण आतमध्ये घालून जाऊ हे नाही, परवानगी नाही तसं. हे बघा सूचना दिलेल्या आहेत, ते वाचून आपल्या आतमध्ये जाऊ काय, सूचनाचं पालन करू काय. तर हे बघा ह्या ठिकाणी उमाळे वगैरे असतात का. आणि ह्याच जा पाणी आहे ता नापणे धबधबा त्या ठिकाणी जातात, तसंच धरणाचं वगैरे पाणी जातं. आणि हे बघा हे जमिनीच्या खालून पाणी वाहत आहे बघा, हे झरे असं ते जमिनीच्या खालून असतात. आणि इथं वर्षभर असं पाणी असतं, वाहत असतं इथून पाणी. इथं मासे वगैरे असतात पाण्यात. हे बघा उमाळ्याचे झरे वाहतात ते बघा, बुडबुडे येतात पूर्ण.
बारीक मासे आतमध्ये बुडवून.
आणि इथलं पाणी बघा एकदम स्वच्छ सुंदर वाटतं इथं, भारी वाटतं एकदम. आणि ह्या झऱ्याचं पाणी असल्यामुळे कसं खदूळ वगैरे पाणी नसतं आणि पावसात पण पाणी एवढाच असतं, उन्हाळ्यात पण पाणी एवढाच असतं. आणि ह्या ठिकाणी एक बघण्यासारखे आहे वैभववाडीतलं. आणि इथं वेळ घालवण्यासाठी एकदम शांत ठिकाण आहे, सुंदर वाटतं. बरेच मासे वगैरे असतात या पाण्यात. आणि इथून या पाणी खालती जातं.
हे बघा, ह्या ठिकाणी असा पाणी खालती जाता. तर मंडळी, आता आपलं नापणे धबधबा फिरान झालेलो हा. तसाच वर्षभर पाणी कसा वाहता आणि पाणी ह्या खंयसून येता ह्या पण मी तुमका दाखवलं आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या पाणी नापणे धबधब्यापर्यंत जाता, तसंच धरणाचं वगैरे पाणी जाता. तर चला तर आता आम्ही निघतो, बराच वेळ झालेलो हा, फिराण वगैरे झालेलो आपलं धबधबे. चला आता आपण जाऊयात घरच्या दिशेने पुन्हा. तर आपला व्हिडिओ आवडला असाल तर आपल्या Konkan Parivar MH07 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर आपल्या कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ बघू भेटेल, नवीन नवीन ठिकाणाचा प्रवास बघू भेटलो. तर आता आम्ही चाललो, चला बाय बाय. मला भूक पण लागली आहे जाम.